नमस्कार, मी सुधीर लंके. लोकमत रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत. 18व्या लोकसभेचा निकाल 4 जून 2024 रोजी जाहीर झाला. त्यानंतर केंद्रामध्ये पंतप्रधानांनी शपथ घेतली, मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, सरकार कामालाही सुरुवात केली सरकारने. मात्र या निवडणुकीचं कवित्व हे अद्यापही संपायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मतदान प्रक्रियेला आक्षेप घेतला आहे आणि एकूण जे काही मतदान झालं त्यापैकी 40 मतदान केंद्रांमधील ईव्हीएम मशीनची पडताळणी करावी असा आक्षेपाचा अर्ज त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाखल केलेला आहे. त्यामुळे हा जो काही मतदारसंघ डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या लढतीमुळे गाजला होता, तो आजही गाजतो आहे आणि आणखी 2 महिने या मतदारसंघाची चर्चा सुरू राहील असं ह्या प्रकारामुळे समोर आलेलं आहे. नेमकं काय घडलंय? सुजय विखे पाटील यांनी जो आक्षेप घेतला आहे तो नेमका काय आहे आणि तो आक्षेप त्यांनी कशाच्या आधारे घेतला आहे? खरं तर यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या आक्षेपाची पद्धत नव्हती. मतमोजणी ज्या दिवशी असेल तर त्या मतमोजणी केंद्रावरच उमेदवार रिकाउंटिंगची मागणी करत होते आणि काही आक्षेप घेत होते. मात्र एक ॲडिशनल सोय आत्ता उमेदवारांना नवीन पद्धतीमुळे आली आहे. याला कारण जे ठरलंय ते सर्वोच्च न्यायालयातील 26 एप्रिलचा निकाल, म्हणजे 26 एप्रिल 2024चा निकाल. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म ही संघटना आणि अरुण कुमार अग्रवाल आणि अभय छाजेड यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की मतमोजणीच्या वेळी ईव्हीएम मशीनवरती जी मतं काउंट होतात ती मतं आणि व्हीव्हीपॅट मशीनवरती ज्या काही चिठ्ठ्या पडतात त्या चिठ्ठ्या यांचं 100% व्हेरिफिकेशन केलं जावं. म्हणजे ईव्हीएम मशीनवरती त्या उमेदवाराला किती मतं पडलेली आहे तेवढीच मतं व्हीव्हीपॅटमधील चिठ्ठ्यांशी जुळतात का हे तपासलं जावं, अशी मागणी या याचिकेमध्ये होती. आणि दुसरी एक मागणी होती की पूर्वीप्रमाणेच बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली, या मागण्या फेटाळल्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाने एक परवानगी दिली की जर उमेदवाराला संशय असेल तर एकूण त्या लोकसभा मतदारसंघातील जे काही ईव्हीएम मशीन आहे त्यापैकी 5% ईव्हीएम मशीनची पडताळणी उमेदवार करू शकतात. त्याच्या आधारे 1 जून रोजी याबद्दलचं एक सविस्तर परिपत्रक निवडणूक आयोगाने सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये checking and verification of burnt memory and micro controller of EVM याच्याबद्दलची उहापोह केलेली आहे. म्हणजे निवडणूक न्यायालयाच्या निर्णयानंतर जे काही 5% ईव्हीएमची पडताळणी करण्याबद्दल न्यायालयाने जी काही मुभा दिली, त्याच्यामध्ये फक्त बर्न्ट मेमरी आणि मायक्रो कंट्रोलर हे जे काही ईव्हीएम मशीनचे भाग आहे यांचीच तपासणी होणार आहे. अन्य सगळ्या ईव्हीएम मशीनचं काउंटिंग तपासलं जाणार नाही किंवा व्हीव्हीपॅटमध्ये ज्या काही चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या चिठ्ठ्या आणि ईव्हीएमवर पडलेली मतं याचं देखील व्हेरिफिकेशन होणार नाही. केवळ बर्न्ट मेमरी हा एक जो भाग आहे तो तपासला जाईल आणि मायक्रो कंट्रोलर याची तपासणी होईल. आता ह्या दोन गोष्टी काय आहेत? बर्न्ट मेमरी, ज्याचं स्पेलिंग आहे BURNT, burnt, आणि मेमरी. मेमरी म्हणजे आपण संगणकामध्ये जी मेमरी वापरतो ती मेमरी. ही एक संगणकीय संकल्पना आहे. बर्न्ट मेमरी हा एक नॉन व्होलाटाईल स्टोरेजचा प्रकार आहे. म्हणजे जसं एखादं मशीन वीज गेल्यानंतर बंद पडतं, तशी ही मेमरी वीज असो नसो, पॉवर सप्लाय असो नसो, बंद पडत नाही. आणि एकदा जी काही मेमरी आपण चिपमध्ये टाकू ती मेमरी अनेक दिवस टिकते, जिच्यामध्ये कुणालाही छेडछाड करता येत नाही, ती पुसता येत नाही. म्हणजे जो डाटा किंवा प्रोग्राम एकदा दिला जातो आणि नंतर हा डाटा किंवा प्रोग्राम बदलला जाऊ शकत नाही, अशी मेमरी म्हणजे बर्न्ट मेमरी, अशी ही संगणकीय भाषा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मायक्रो कंट्रोलर म्हणजे मतदान केंद्रामध्ये एक 3 मशीन असतात. एक तर आपण जे बॅलेट युनिट असतं ज्याच्यावरती सगळ्या उमेदवारांची नावं असतात, चिन्ह असतात, ते बॅलेट युनिट ज्याचे बटन दाबून मतदार मत नोंदवतो ते बॅलेट युनिट. मत नोंदवल्यानंतर व्हीव्हीपॅट मशीनमध्ये त्या चिन्हाची चिठ्ठी पडते. ते व्हीव्हीपॅट मशीन, ज्या व्हीव्हीपॅट मशीनला आपण voter verifiable paper audit trail असं म्हणतो, ते मशीन. आणि तिसरं एक मशीन असतं ज्याला कंट्रोल युनिट म्हणतात. म्हणजे हे जे कंट्रोल युनिट असतं, एक बॉक्स असतो, तो कंट्रोल युनिट आपण जे काही मशीनवरती मतदान देतो ते मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन या दोघांनाही कंट्रोल करतं. मायक्रो कंट्रोलर हा जो पार्ट आहे याच्यामध्ये अशा पद्धतीचे सॉफ्टवेअर असतात की जे सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक सर्व यंत्रणा कंट्रोल करतात. उदाहरणार्थ आपला ब्रेन जसं आपलं शरीर कंट्रोल करतं किंवा इलेक्ट्रॉनिक खेळण्यातली जी कार आहे त्याच्यावरती बटन दाबल्यानंतर ती कार समोर धावते किंवा बटन दाबल्यानंतर उजवीकडे वळते, बटन दाबल्यानंतर डावीकडे वळते. त्याच्यामध्ये फिक्स प्रोग्राम दिलेला असतो, त्या पद्धतीनेच ती कार ऑपरेट होते. अशा पद्धतीचं ऑपरेटिंग सिस्टीम सॉफ्टवेअर ह्या मायक्रो कंट्रोलमध्ये असतात, ज्या सॉफ्टवेअरप्रमाणे आपले ईव्हीएम मशीन काम करतात. तर या दोनच बाबी ज्या आहेत म्हणजे बर्न्ट मेमरी आणि मायक्रो कंट्रोलर हे व्यवस्थित आहेत का, याच्यामध्ये काही बदल झाले आहेत का किंवा याच्यामध्ये काही छेडछाड झाली आहे का, एवढीच तपासणी या पडताळणीमध्ये होणार आहे. दुसरी कुठलीही पडताळणी म्हणजे एकूण काउंटिंग जे असेल त्याची पडताळणी होणार नाही किंवा व्हेरिफिकेशन होणार नाही. फक्त या सॉफ्टवेअरच्या बाबी ज्या आहेत याच बाबींची तपासणी या पद्धतीमध्ये होणार आहे. खरं तर महाराष्ट्रामधून सुजय विखे पाटील यांनी या पडताळणीचा अर्ज केला आहे. मात्र देश पातळीवर देखील एकूण 11 अर्ज याच्याबाबत आलेले आहेत. आंध्र प्रदेशमधनं YSR काँग्रेसच्या एका उमेदवारांनी हा अर्ज केला आहे. छत्तीसगडमधनं इंडियन नॅशनल काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज केला आहे. हरियाणातूनही काँग्रेसच्या उमेदवारांनी एका अर्ज केलेला आहे, पराभूत उमेदवारांनी. महाराष्ट्रामधनं विखेंनी अर्ज केला आहे. तामिळनाडूमधनं एक अर्ज BJPकडनं आला आहे आणि एक अर्ज हा DMDK या पक्षाकडनं आलेला आहे आणि तेलंगणामध्ये देखील भाजपकडनं असा एक अर्ज आलेला आहे. अशा लोकसभेच्या 8 उमेदवारांनी हे अर्ज केले आहेत आणि लोकसभेसोबतच ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांतील 3 उमेदवारांनी, अशा मिळून एकूण 11 उमेदवारांनी हा अर्ज केलेला आहे. या अर्जाची पद्धती जी अशी आहे, निवडणूक आयोगाने जे 1 जूनला नोटिफिकेशन काढलं त्यानुसार निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर 7 दिवसाच्या आतमध्ये उमेदवार असा आक्षेप घेऊ शकतात. वोटिंग मशीनच्या पडताळणीबद्दल, EVMच्या पडताळणीबद्दल ते अर्ज करू शकतात. त्यानंतर जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या अर्जाची माहिती राज्याच्या निवडणूक आयुक्तांना देणं आवश्यक आहे. आणि एकदा 7 दिवसांची मुदत संपली अर्ज करण्याची, त्याच्यानंतर 45 दिवसांचा वेटिंग पिरियड देण्यात आलेला आहे. कारण असं गृहीत धरलं गेलंय की इतरही काही उमेदवार या बाबीला आक्षेप घेऊ शकतात, इलेक्शन पिटिशन फाईल होऊ शकतात. त्यामुळे अशा इलेक्शन पिटिशनसाठी 45 दिवसांचा पिरियड दिला गेलेला आहे. या पिरियडमध्ये जर इलेक्शन पिटिशन दाखल झाल्या तर त्याच्यामध्ये याही बाबीची चर्चा इलेक्शन पिटिशनमध्ये होईल आणि त्यानंतर याबाबत हायकोर्ट जो काही निर्णय देईल त्याच्यानुसार पुढची कार्यपद्धती होईल. मात्र जर इलेक्शन पिटिशन दाखल झाल्या नाहीत तर 45 दिवसांचा पिरियड संपल्यानंतर निवडणूक आयोग EVM बनवणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, आपल्या भारतातील 2 कंपन्या आहेत, ज्याच्यामध्ये BEL ही कंपनी आहे म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि दुसरी जी कंपनी आहे Electronics Corporation of India Limited ECIL, या कंपन्यांना संपर्क करेल. या कंपन्या देखील त्यांना जेव्हा निवडणूक आयोग संपर्क करेल त्याच्यानंतर 2 आठवड्याच्या आतमध्ये याच्याबाबत उत्तर देतील. ही पडताळणी केव्हा केली जाईल याच्याबद्दलचं शेड्यूल ह्या कंपन्या कळवतील. त्यासाठी फक्त त्यांना 10 दिवसांची मुदत आहे. या शेड्यूलमध्ये या कंपन्यांचे अभियंते हे जेथे आत्ता EVM machine seal करून ठेवलेले आहेत सिक्युरिटीमध्ये त्या मतमोजणी केंद्रावरती येतील आणि या जे काही आक्षेप घेतलेली EVM machine आहे ते खोलतील आणि त्यातील बर्न मेमरी आणि मायक्रो कंट्रोलर यांची तपासणी करतील. अशी ही पद्धत आहे. ही तपासणी केल्यानंतर अभियंते याच्याबद्दल एक निवडणूक आयोगाला रिपोर्ट देतील की या मशीनमध्ये काही त्रुटी किंवा काही छेडछाड आढळली आहे का. जर अशी त्रुटी असेल किंवा छेडछाड झालेली आढळली तर ज्या उमेदवारांनी आक्षेप घेतलेला आहे त्या उमेदवाराच्या तक्रारीत तथ्य होतं असा निष्कर्ष निघेल आणि ही जी तपासणी होते किंवा ही जी पडताळणी होते ही काही मोफत होत नाही. एका ईव्हीएम मशीनसाठी 40,000 रुपये शुल्क आहे, प्लस या 40,000वरती 18% GST, या पद्धतीने पैसे हे निवडणूक आयोगाला भरायचे. म्हणजे सुजय विखे पाटील यांनी 40 मतमोजणी केंद्रांतील ईव्हीएम मशीन ची पडताळणी करण्याचा जो काही मागणी अर्ज केलेला आहे त्या अर्जासाठी त्यांना 18,88,000 रुपये शुल्क भरावे लागलेले आहे. जर त्यांच्या तक्रारीमध्ये काही तथ्य आढळलं आणि या मशीनमध्ये छेडछाड झालेली आहे असं आढळलं तर त्यांना हे पैसे परत मिळतील. अदरवाईज काही जर तथ्य आढळलं नाही तर त्यांना हे पैसे परत मिळणार नाहीत. अशा पद्धतीने ही पडताळणीची प्रक्रिया आहे. आता याच्यामध्ये मुद्दा असा आहे की याच्यातून नेमकं राजकारण काय उपस्थित होईल. सुजय विखे पाटील यांनी ज्या काही 40 मतदारसंघाबद्दल आक्षेप उपस्थित केलेला आहे त्याच्यामध्ये नगर म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी नगर विधानसभा मतदारसंघातील 5 बूथबद्दल त्यांचा आक्षेप आहे. त्यामध्ये भिंगारचे 3 बूथ आहेत आणि माळीवाडा येथील 2 बूथ आहेत. पाथर्डी शेवगाव या तालुक्यातील 5 बूथबाबत त्यांचा आक्षेप आहे. राहुरी तालुक्यातील 5 बूथबाबत आक्षेप आहे. पारनेर आणि श्रीगोंदा या दोन्ही तालुक्यातील प्रत्येकी 10 बूथमधील ईव्हीएम बद्दल त्यांचा आक्षेप आहे आणि कर्जत जामखेडमधील 5 ईव्हीएम मशीनबद्दल त्यांचा आक्षेप आहे. या सगळ्या गावांची नावं देखील त्यांनी दिलेली आहे. सुजय विखे पाटील यांचा जो काही पराभव झाला तो 28,929 मतांनी झालेला आहे. म्हणजे लंके यांना एकूण 6,24,797 मतं मिळाली, तर विखे पाटील यांना 5,95,868 मतं मिळालेली आहेत. त्यापैकी या ज्या 40 केंद्रांबद्दल विखे पाटील यांनी जो आक्षेप उपस्थित केला आहे त्या 40 मतदान केंद्रांवरती विखे पाटील यांना 5,650 मतं मिळालेली आहेत, तर लंके यांना 22,112 मतं मिळालेली आहेत. म्हणजे या 40 बूथवरतीच जवळपास दोघांमधील जी काही तफावत आहे किंवा लंके यांची जी काही आघाडी आहे ती 16,462 मतांची आहे. याबद्दल सुजय विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टीकरण करताना असं सांगितलं की आमच्या अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम केलंय, मेहनत घेतलेली आहे निवडणुकीसाठी, मात्र आम्ही जी मेहनत घेतली त्याप्रमाणे मतं आपल्याला त्या केंद्रावरती मिळालेली नाहीत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी काही शंका आहे ती दूर करण्यासाठी मी हा आक्षेप अर्ज भरलेला आहे आणि पडताळणीची मागणी केलेली आहे असं सुजय विखे पाटील यांचं म्हणणं आहे. याच्यामध्ये अन्य काही राजकारण नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. विखे पाटील यांच्या म्हणण्यानुसार त्यांना भिंगार शहरामध्ये, भिंगार या उपनगर जे आहे नगर शहराजवळचं, तेथे एका बूथवरती लंके यांना 842 मतं आहेत तर विखे यांना केवळ 24 मतं आहेत. दुसऱ्या एका बूथवरती लंके यांना 923 मतं आहेत तर विखे यांना केवळ 11 मतं आहेत. एवढी मोठी तफावत आहे. अशी मोठी तफावत काय आहे याच्याबद्दल विखे यांना आक्षेप आहे, त्यामुळे त्यांनी ही पडताळणीची मागणी केली. याच्याबद्दल निलेश लंके यांचं असं म्हणणं आहे की विखे यांची ही कार्यपद्धतीच आहे, विखे यांना पराभव पचवता येत नाही. 1991च्या निवडणुकीमध्ये सुजय विखे पाटील यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून उभे होते आणि त्यावेळेस ते पराभूत झाले होते. यशवंतराव गडाख हे तेव्हा विजयी झाले होते. त्या पराभवानंतर देखील बाळासाहेब विखे पाटील यांनी मुंबई न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि यशवंतराव गडाख यांच्या खासदारकीला आव्हान दिलं. तो खटला देशभर गाजला, ज्याच्यामध्ये विखे पाटील यांनी घेतलेले आक्षेप वैध आढळले आणि यशवंतराव गडाख यांना खासदारकी आपली गमवावी लागली होती, असा तो खटला होता. त्यामुळे आत्ताही तोच प्रयत्न सुजय विखे पाटील यांचा आहे. निवडणूक येनकेन प्रकारे न्यायालयात न्यायची किंवा तांत्रिक बाबींमध्ये निवडणूक अडकून ठेवायची आणि समोरच्या उमेदवाराला काम करू द्यायचं नाही, त्यासाठी सुजय विखे पाटील यांनी या पडताळणीची मागणी केलेली आहे. त्यांना पराभव पचवता आलेला नाही असा आरोप निलेश लंके यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. त्यामुळे या दोघांमधील वादविवाद हे पुढील काळ देखील सुरू राहतील असं या प्रकरणावरून दिसतंय. या प्रक्रियेला म्हणजे आता सुजय विखे पाटील यांचा आक्षेप दाखल झालेला आहे. 45 दिवसांचा वेटिंग पिरियड सुरू आहे, ज्याच्यामध्ये इलेक्शन पिटिशन काही दाखल होईल का, ते विखेही दाखल करू शकतात, लंकेही दाखल करू शकतात किंवा अन्य काही उमेदवारी दाखल करू शकतात. त्याच्याबद्दल निवडणूक आयोग वेटिंग करेल आणि मग 45 दिवसानंतर या ईव्हीएम बनवणाऱ्या कंपन्यांना संपर्क करून त्यांचे अभियंते येऊन या ईव्हीएम मशीनची पडताळणी करतील. ही पडताळणी केवळ सॉफ्टवेअरच्या पातळीवरती आहे, अन्य कुठलीही पडताळणी यामध्ये होणार नाही. आता या पडताळणीचे जे काही निष्कर्ष येतील त्यानंतर पुढचं राजकारण काय आहे ते ठरेल. याच्यामध्ये सुजय विखे पाटील यांना नेमका काय फायदा तोटा होणार आहे? जर त्यांचे आक्षेप खरे जर आढळले, त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं तर एकूण निवडणूकच वादात येईल. मग या निवडणुकीला सुजय विखे पाटील हे निवडणूक आयोगाकडे किंवा न्यायालयात देखील आव्हान देऊ शकतात. त्यामुळे तो एक वाद निर्माण होईल. मात्र त्यांच्या तक्रारीमध्ये किंवा या पडताळणीमध्ये काही तथ्य आढळलं नाही आणि काउंटिंग योग्य प्रकारे झालेलं आहे, मतदान योग्य प्रकारे झालेलं आहे, ईव्हीएम मशीन सुद्धा चांगल्या पद्धतीने कार्यरत होते असा जर निष्कर्ष निघाला तर मात्र सुजय विखे पाटील यांना अनेक आरोपांना सामोरं जावं लागेल. जसा लंके यांनी आरोप केला की जाणीवपूर्वक सुजय विखे पाटील हे पराभूत झाल्यावरती तांत्रिक बाबी उपस्थित करतात, तो आरोप त्यांच्या विरुद्ध आणखी गडद होईल आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात हा मुद्दा प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणावरती वापरला जाईल. कारण सुजय विखे पाटील यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यामध्ये महसूल मंत्री आहेत, त्यांचा स्वतःचा शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे, त्या निवडणुकीला त्यांना सामोरं जायचं आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील या मुद्द्याचा प्रचार हे विरोधक करू शकतात. त्यामुळे हा मुद्दा जो आहे हा मुद्दा पुढील 2-3 महिने आणि विधानसभा निवडणुकीमध्ये देखील अत्यंत चर्चेला जाईल. जर कदाचित विधानसभा निवडणुकीपर्यंत या मतमोजणी केंद्र ईव्हीएम मशीनची पडताळणी झाली नाही तर विधानसभेमध्ये सुद्धा याच्याबद्दल उत्सुकता राहील की ह्या पडताळणीमध्ये काय होणार आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये याच्याबद्दल आपण आणखी नजर ठेवून राहूयात. विखे पाटील यांनी जो काही अर्ज दाखल केलेला आहे त्याकडे केवळ अहमदनगर मतदारसंघाचंच लक्ष आहे असं नव्हे, महाराष्ट्राला याबाबत उत्सुकता राहील आणि देशपातळीवर देखील उत्सुकता राहील. कारण विखे पाटील हे सत्ताधारी भाजप या पक्षामध्ये कार्यरत आहे. भाजपने सातत्याने ईव्हीएम मशीनचं समर्थन केलेलं आहे आणि आज भाजपच्याच उमेदवारांनी ईव्हीएम मशीनबद्दल शंका उपस्थित केलेली आहे. त्यामुळे या पडताळणीमध्ये काय आढळेल याच्यावरती एकूण ईव्हीएम मशीनच्या विश्वासार्हतेचा देखील प्रश्न आहे. ईव्हीएमबद्दल जे काही आरोप प्रत्यारोप होतात त्या विरोधकांना देखील यातनं एक दिशा मिळू शकते किंवा त्यांची स्ट्रॅटर्जी पुढची काय राहील त्याच्याबद्दलचं एक रोडमॅप या निकालातनं ठरू शकतो. म्हणून ही जी पडताळणी आहे ती पडताळणी खूप महत्त्वाची आहे. आपण त्याबद्दल नजर ठेवून राहूया आणि याबद्दलची विश्लेषण आणखी जाणून घेऊया. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.